नमस्कार, जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषिकेश आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक देखील करा. सध्या बघायला गेलं तर भारतीय हवामान खात्याने काल एक चक्रीवादळ हे अरबी समुद्रात निर्माण झाल्याचं डिक्लेअर केलं आहे. आता त्याचा कितपत प्रभाव हा राज्याच्या कोणकोणत्या भागात होणार आहे, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण येत्या 2 ते 3 दिवसाचा संपूर्ण अंदाज घेणार आहे. हो, या वादळाची परिस्थिती राज्यात कशी राहील, भविष्यात हे वादळ कुठे प्रभाव टाकेल हे देखील आपण जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सध्या बघायला गेलं तर आपल्याला दोन सिस्टम हे दोन्ही महासागरांमध्ये तयार झालेले दिसत आहे. आता विशाखापट्टणम आणि त्याचबरोबर इकडं आंध्र प्रदेशच्या दिशेने एक सिस्टम आणि वरती बघायला गेलं तर उत्तर महाराष्ट्राच्या भागात, उत्तर भारतात देखील आपल्याला एक कमी दाबाचं क्षेत्र हे स्थायित असलेलं दिसत आहे. आता याचाच प्रभाव हा आपल्याला देशाच्या कोणकोणत्या भागात, आपल्या राज्याच्या भागांमध्ये किती स्वरूपाचा पाऊस राहील येत्या काळात, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. सर्वप्रथम बघायला गेलं तर GFS मॉडेलनुसार आपण पाहू शकता आपल्याला आजपासून राज्याच्या अनेक भागांमधून पाऊस हा वाढताना दिसत आहे. जरी ह्या मॉडेलने पावसाचं प्रमाण हे कमी दाखवलं असेल परंतु पावसाच्या प्रमाणात आजपासून आपल्याला वाढ होताना दिसणार आहे. आता खास करून जो मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, त्याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये आपल्याला दुपारनंतर स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. याची दक्षता शेतकऱ्यांनी घ्यायची. आता 5 तारखेला या वातावरणात अधिक वाढ होईल. आता 5 तारखेला तुम्हाला सांगतो, मराठवाड्याचा दक्षिणेकडील भाग, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी व पुणे घाटमाथा परिसर ह्या भागात आपल्याला काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, काही ठिकाणी हलका पाऊस होईल. आता 6 तारखेला ह्या वातावरणात आपल्याला अधिक वाढ ही मराठवाडा आणि विदर्भाच्या भागांमध्ये झालेली दिसेल. आता विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागात विचार करायला गेलं तर विदर्भाचा जो भाग असणार आहे गडचिरोली, नागपूर, त्याचबरोबर गोंदिया, भंडारा या भागांमध्ये जोरदार पाऊस असेल आणि जो मराठवाड्याचा भाग आहे नांदेड, वाशिम, धाराशिव ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसेल. आता ह्या मॉडेलने देखील आपल्याला आज विदर्भ, मराठवाड्याच्या भागांमध्ये, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीला पाऊस वाढण्याची शक्यता ह्या मॉडेलने देखील आपल्याला दाखवली आहे. आणि जो कमी दाब जो बंगालच्या उपसागरात तयार झाला होता त्याचा प्रभाव हा आता आपल्याला बिहारच्या काही भागांमध्ये झालेला दिसतोय आणि त्यातच काहीतरी वाढ होऊन आपल्याला 5 तारखेला ह्या वातावरणात अधिक वाढ होताना दिसते. आपल्याला पुन्हा राज्यात पाऊस हा हलक्या ते मध्यम स्वरूपाची हजेरी लावताना ह्या मॉडेलने देखील दाखवलेला आहे. म्हणजे जोरदार स्वरूपाचा पाऊस नसणाऱ्या शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला राज्यात येत्या 2 ते 3 दिवसात पडताना दिसेल. एका दोन ठिकाणी जोरदार होण्याची शक्यता आहे. आता तुम्हाला सांगतो 6 तारीख महत्त्वाची असणार आहे. 6 तारखेला आपल्याला मध्य महाराष्ट्र, अहिल्यानगरचा जो काही भाग असणार आहे, पुणे, पुण्याचा देखील परिसर, त्याचबरोबर मराठवाडा, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर ह्या भागांमध्ये आपल्याला एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसेल. आता आपण ह्या मॉडेलचा अंदाज सविस्तर घेऊ. आता तुम्ही एक गोष्ट जाणून घ्या, 4 तारखेला आपल्याला ह्या मॉडेलने मुख्यतः पाऊस दाखवलेला गेलेला आहे की राज्यात कोणकोणत्या भागात या पावसाचं प्रमाण हे कसं राहील. आज दुपारनंतर तुम्हाला सांगतो खास करून जो नांदेड, वाशिम, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर आणि अहिल्यानगरचा संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये आपल्याला दुपारनंतर काही ठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसेल. एका दोन ठिकाणी आपल्याला मेघगर्जना देखील होण्याची शक्यता ही 4 तारखेला दिसते. आणि नाशिकचा आजूबाजूचा जो परिसर असणार आहे, मालेगाव, धुळे, नंदुरबार, त्याचबरोबर इकडं जळगावपर्यंत आणि जो मनमाड, निफाड ना त्याचबरोबर सिन्नरपर्यंत देखील ह्या भागांमध्ये देखील आपल्याला 4 तारखेला पाऊस झालेला दिसेल. आता ह्या वातावरणात आपल्याला थोडी फार प्रमाणात वाढ ही 5 तारखेला झालेली दिसेल. आणि 5 तारखेला आपल्याला मराठवाडा आणि विदर्भाचा जो काही भाग असणार आहे, खास करून तुम्हाला सांगतो अकोला, नांदेड, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, लातूर, चंद्रपूर, त्याचबरोबर इकडं बघायला गेलं तर अमरावती, शेवगाव. आता मी जो ह्या भागांची नावं सांगितली ह्या भागांमध्ये काय होणार हे देखील जाणून घ्या. दुपारनंतर, आता दुपारनंतर आपल्याला भाग बदलत जोरदार पाऊस हा 5 तारखेला झालेला दिसेल. म्हणजे एका दोन ठिकाणी आपल्याला पावसाची सरासरी ही अधिक असेल, परंतु अतिवृष्टीसारखे मोठाले पाऊस होणार नाही हे जाणून घ्या. आता जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार नाही, कारण की ह्यो जो एक कमी दाबाचा एक चौथा हिस्सा फक्त आपल्याला राज्यात प्रभाव टाकताना दिसत होते. याचं काही तीव्र रूपांतर हे डिप्रेशनमध्ये झालेलं आहे, परंतु त्याचा प्रभाव हा आपल्याला उत्तर भारताच्या काही भागांमध्ये दिसत होते. आता 6 तारखेला आपल्याला ह्या मॉडेलने राज्यात पावसाचं प्रमाण हे कमी दाखवलेलं गेलं आहे आणि 7 तारखेनंतर आपल्याला आपण पाहू शकता राज्यातून पावसाचं प्रमाण हे कमी होताना आपल्याला ह्या मॉडेलने दाखवलं आहे. आता आपण बोलू चक्रीवादळाबद्दल. आता जे शक्ती नावाचं चक्रीवादळ हे तयार झालं आहे, आता हे भारतीय हवामान खात्याने काल 3 तारीख होती, 3 तारखेला ते डिक्लेअर केलं की ती तयार झालं आहे. आता त्याचा प्रभाव तुम्हाला सांगतो, राज्यात खास करून इतक्या काही प्रमाणात आपल्याला होताना दिसणार नाही आहे. हा मान्य आहे की त्याची दिशा ही आपल्याला पुन्हा चेंज होऊन फिरताना दाखवलेलं आहे. 8 तारखेला देखील राज्याचं पावसाचं प्रमाण हे कमी असणार आहे, म्हणजे ते चक्रीवादळ पुन्हा फिरून राज्याच्या दिशेने येत आहे, देशाच्या दिशेने येत आहे. परंतु जो तुम्हाला सांगतो गुजरात, जे उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्राचा काही भाग असणार आहे, ह्या भागात त्याचा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा प्रभाव राहील. आणि ज्यावेळेस ते चक्रीवादळ हे पुन्हा रिवर्स फिरेल त्यावेळेस त्याची तीव्रता ही आता जेवढा वेग आहे त्याच्या निम्म्याने वेग त्याचा कमी झालेला असेल, म्हणून त्याचा काही प्रभाव इतका राहणार नाही. आणि खास करून जर आता उत्तर भारतातून तुम्हाला सांगतो 9 ते 10 तारखेनंतर उत्तर भारतातून वारे चालू होतील आणि त्या वाऱ्यांच्या प्रभावामुळे त्याचा वेग हा आपल्याला कमी झालेला दिसेल, हे देखील जाणून घ्या. आता 10 तारखेला देखील आपल्याला राज्यात एका दोन ठिकाणी स्थानिक स्वरूपाचा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. म्हणजे आता हा पाऊस पडल नाही पडल सांगू शकत नाही. आता मॉडेल पाऊस दाखवतात, ही गोष्ट देखील जाणून घ्या. मॉडेल पाऊस दाखवतात, ह्या मॉडेलांवर आता इतका विश्वास ठेवणं देखील आपल्याला योग्य ठरणार नाही, कारण की शेतकऱ्याला जर आपण घाबरून द्यायचं काम केलं तर ते अतिशय चुकीचं असणार आहे. त्यामुळे माझं वैयक्तिक सांगणं, मी तुम्हाला सांगतो 7 तारखेच्या नंतर आपल्याला राज्यातून पाऊस हा कमी होताना दिसणार आहे. 12 तारखेला देखील आपल्याला बंगालच्या उपसागरात थोड्याफार प्रमाणात हलके स्वरूपाच्या हालचाली दिसत आहेत, परंतु तो एक ईशान्य मान्सूनचा भाग असणार आहे, म्हणजे ईशान्य मान्सूनचा प्रभाव असणार आहे. आता खास करून ईशान्य मान्सून प्रभाव कुठे टाकतो हे देखील जाणून घ्या. तुम्हाला सांगतो जो उत्तर भारताचा भाग असतो, खास करून जे चेन्नई वगैरे, कर्नाटक, ह्या भागांमध्ये आपल्याला तमिळनाडू ह्या भागांमध्ये पाऊस प्रभाव टाकताना दिसत असतो. 13 तारखेला देखील आपल्याला राज्यात कोणत्याही स्वरूपाचं मोठं पावसाचं वातावरण दिसत नाहीये.
त्यामुळे काळजी करू नका, राज्यातील पाऊस हा आपल्याला आता उघडीप झालेला दिसेल. आता इथून पुढं कसा अवकाळी पाऊस असणार आहे. आता मी तुम्हाला सांगतो, खास करून 14 तारखेला आपल्याला राज्यातून मान्सूनची माघार झालेली दिसेल. म्हणजे राज्यात आपल्याला पावसाची उघडीप ही दिसायला सुरू होईल आणि 14 तारखेनंतर मग बंगालच्या उपसागरात कोणत्याही प्रकारचं आपल्याला पावसाचं क्षेत्र हे निर्माण होताना दिसणार नाही. आणि 14 तारखेच्या नंतर मग पुढे 10 दिवसांनी आपल्याला थंडीचं प्रमाण वाढताना दिसेल, हे देखील जाणून घ्या. आता 15 तारखेला देखील आपण पाहू शकता, ह्यो जो ट्रफ लाईन बनली आहे पावसाची ती ही ईशान्य मान्सूनची असून तिचा प्रभाव हा आपल्याला राज्यात झालेला दिसणार नाही. आता खास करून जो विदर्भाचा काही भाग आहे, मराठवाड्याचा काही भाग आहे, दक्षिणेकडील ह्या भागांमध्ये हलके ते मध्यम स्वरूपाचा प्रभाव झालेला दिसेल. याच्या व्यतिरिक्त आपल्याला मोठ्या पावसाचं वातावरण नाही. परंतु एक गोष्ट ध्यान घ्या, 16 आणि 17 तारखेला जे आता वातावरण दाखवलं गेलं आहे, आता ह्या वातावरणात आपल्याला कारण की म्हणजे थोडी वाढ होताना देखील दिसण्याची शक्यता आहे. कारण की अवकाळी पावसाची सुरुवात ही आपल्याला 15 तारखेनंतर सुरू झालेली दिसेल. कारण की त्यावेळेस आपल्याला देशातून मान्सून, सॉरी माफ करा, राज्यातून पुरेपूर हा मान्सून माघारी फिरताना दिसत. त्याच्यामुळं 16 आणि 17 तारखेला जे वातावरण आपल्याला ह्या मॉडेलने दाखवलं आहे त्याच्यावर आता कितपत बदल होतं हे देखील आपल्याला वेळोवेळी कळवलंच जाईल. आणि आपण पाहू शकता 18 तारखेला आपल्याला फक्त दक्षिण भारतात ईशान्य मान्सूनचा पावसाचा प्रभाव दिसतो, याच्या व्यतिरिक्त मोठे पावसाचं वातावरण नाही. धन्यवाद धन्यवाद. जर आपली ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारे डेलीच्या हवामानाच्या अंदाजाचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवरती पडत असतात. धन्यवाद.